सतत पोट फुगल्यासारखं वाटणं, कधी एकदम जुलाब तर कधी इतकी बद्धकोष्ठता की खूप त्रास होतो आणि डॉक्टर म्हणतात, अहो तुमच्या सगळ्या तपासण्या अगदी नॉर्मल आहेत. हा अनुभव आहे ना अनेकांना येतो. पोटात सतत काहीतरी गडबड, काहीतरी बिनसलेलं आहे असं वाटतं, पण नेमकं काय होतंय हेच कळत नाही आणि मग खूप निराशा येते, त्रास होतो. आज आपण याच विषयावर, म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम, ज्याला आपण IBS म्हणतो, त्याबद्दल जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे IBS म्हणजे काय, का होतं, लक्षणं काय दिसतात आणि हो, यावर न्युरोथेरपी नावाची एक पद्धत कशी मदत करते, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. काय वाटतं?
करूया सुरुवात? हो, नक्कीच. सुरुवात करूया IBS म्हणजे काय यापासून.
हां, तेच. ही नक्की भानगड काय आहे?
तर IBS म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम. आपल्या सोप्या मराठीत सांगायचं झालं तर आतड्यांच्या कामातला एक प्रकारचा असमतोल किंवा अनियमितता. आणि यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे माहितीये? ही एक फंक्शनल समस्या आहे.
फंक्शनल समस्या म्हणजे त्याचा अर्थ काय होतो नक्की?
फंक्शनल म्हणजे असं की डॉक्टर जेव्हा आतड्यांची तपासणी करतात ना, समजा एंडोस्कोपी केली किंवा कोलोनोस्कोपी, तेव्हा त्यांना आतड्यात अशी काही दृश्यमान म्हणजे डोळ्यांना दिसणारी गडबड दिसत नाही. म्हणजे काही जखम नाही, सूज नाही किंवा आतड्याच्या रचनेत पण काही दोष नाही. सगळं नॉर्मल दिसतं.
ओके.
पण त्या आतड्यांचं जे नैसर्गिक काम आहे, अन्न पचवणं, त्यातून घटक शोषून घेणं, कचरा बाहेर टाकणं, ते काम मात्र कुठेतरी बिघडलेलं असतं.
अच्छा, म्हणजे अवयव दिसायला ठीक पण कामात गडबड. हे तर खूपच गोंधळात टाकणारं आहे की.
हो, अगदी. आणि म्हणूनच अनेकदा रुग्णांना खूप म्हणजे खूप मानसिक त्रास होतो याचा. कारण तपासण्यांमध्ये काही येत नाही म्हटल्यावर घरचे लोक, कधी-कधी डॉक्टर सुद्धा म्हणतात की काही नाहीये तुम्हाला. पण त्या व्यक्तीला होणारा त्रास मात्र अगदी खरा असतो.
हम्म.
आणि इथेच ना ब्रेन गट कनेक्शन म्हणजे मेंदू आणि आतड्यांचं जे एक थेट नातं आहे ते समजून घेणं महत्वाचं ठरतं.
ब्रेन गट कनेक्शन हे ऐकायला इंटरेस्टिंग वाटते. काय आहे हे नक्की? आपल्या माहितीमध्ये काय दिलंय याबद्दल?
आपल्या मेंदूमध्ये आणि आपल्या पचनसंस्थेत, खास करून आतड्यांमध्ये एक सतत संवाद चालू असतो दोन्ही बाजूंनी. हे एका मोठ्या कम्युनिकेशन नेटवर्कसारखं आहे, जे आपल्या मज्जासंस्थेद्वारे जोडलेलं आहे. जेव्हा आपल्या मेंदूला ताण जाणवतो किंवा चिंता वाटते किंवा इतर काही तीव्र भावना येतात, तेव्हा तो काही रासायनिक संदेश आतड्यांपर्यंत पाठवतो.
अच्छा.
आणि त्याचा थेट परिणाम आतड्यांच्या हालचालींवर होतो, तिथल्या संवेदनशीलतेवर होतो आणि आतड्यात जे चांगले वाईट जंतू असतात ना, त्यांचं संतुलन पण बिघडू शकतं, असं आता अभ्यासांमधून दिसतंय.
काय सांगताय? म्हणजे आपल्या विचारांचा आणि भावनांचा सरळ परिणाम पोटावर होतो.
अगदी. आपण बघतोच की नाही, परीक्षेच्या वेळी किंवा इंटरव्ह्यूच्या आधी पोटात कसं गुडगुडायला लागतं.
हो हो, बरोबर.
काहींना जुलाब होतात, काहींची भूक मरते, हे सगळं त्याच ब्रेन गट कनेक्शनमुळे होतं.
IBS मध्ये काय होतं, असं मानलं जातं की आतड्यांची संवेदनशीलता खूप वाढलेली असते. म्हणजे सामान्य माणसाला जी गोष्ट जाणवणार नाही, समजा पोटात थोडा गॅस झाला किंवा आतड्यांची नेहमीची हालचाल झाली, तरी IBS वाल्या व्यक्तीला त्याचा जास्त त्रास होतो, वेदना होतात.
बापरे.
आणि यात तणावाची भूमिका खूप मोठी असू शकते, कारण तणावामुळे ही संवेदनशीलता अजून वाढते.
हे खरंच खूप महत्वाचं आहे समजून घेणं. म्हणजे IBSचं मूळ फक्त पोटात किंवा आहारात नाही, तर ते आपल्या मेंदूत आणि भावनिक स्थितीत पण असू शकतं. मग याची कारणं काय काय सांगितली आहेत? फक्त ताण हेच एक कारण आहे का, की अजून काही?
नाही, फक्त ताण नाही. आपल्या माहितीनुसार IBS मागे अनेक गोष्टी असू शकतात आणि त्या प्रत्येकासाठी वेगवेगळ्या असू शकतात किंवा सगळ्या मिळून परिणाम करत असतात. यातलं एक प्रमुख कारण म्हणजे अर्थातच मानसिक ताण आणि चिंता. दीर्घकाळाचा ताण असेल तर त्याचा परिणाम होतोच.
हम्म.
दुसरं महत्त्वाचं कारण आहे आहार, म्हणजे आपलं खाणं पिणं. खूप जास्त तळलेले पदार्थ, मसालेदार जेवण, प्रक्रिया केलेले म्हणजे पॅकेटमधले पदार्थ, फास्ट फूड हे सगळं नियमित खाण्यात असेल तर आतड्यांना त्रास होऊ शकतो. काही लोकांना विशिष्ट प्रकारचे कार्बोहायड्रेट्स, ज्यांना फॉडमॅप्स म्हणतात, ते पचायला जड जातात. त्यामुळे मग गॅस, पोट फुगणं, दुखणं हे होतं.
ओके.
तिसरं म्हणजे काही पेय, चहा, कॉफी किंवा अल्कोहोलचं अतिरिक्त सेवन हे सुद्धा आतड्यांना उत्तेजित करतात किंवा त्यांची हालचाल बिघडवतात.
अच्छा.
चौथा कारण म्हणजे व्यायामाचा अभाव. शारीरिक हालचाल कमी असेल तर आतड्यांचं काम पण मंदावतं. नियमित व्यायामाने आतड्यांची हालचाल सुधारते आणि ताण कमी व्हायला पण मदत होते.
बरोबर.
आणि पाचवा म्हणजे आतड्यांचे जे स्नायू अन्न पुढे ढकलण्याचं काम करतात, त्यांच्या कामामध्येच असंतुलन निर्माण होणं. म्हणजे त्यांची हालचाल कधी खूप जलद होते, मग जुलाब होतात, कधी खूप हळू होते, मग बद्धकोष्ठता होते. काही वेळा असंही होतं की आधी कधीतरी आतड्यांना जंतुसंसर्ग झालेला असतो आणि त्यानंतर IBSची लक्षणं सुरू होतात.
म्हणजे बरीच कारणं आहेत यामागे. आहार, विहार, ताण, सगळंच?
हो, हे सगळे घटक मिळून मग आतड्यांचा रक्तपुरवठा, स्नायूंची हालचाल, मज्जासंस्थेचं नियंत्रण या सगळ्यावर परिणाम करतात आणि त्यामुळेच पोटात सतत काही ना काहीतरी बिनसल्यासारखं वाटत राहतं.
कारणं तर बरीच गुंतागुंतीची वाटतायत. मग याची लक्षणं कशी दिसतात? कारण तुम्ही म्हणालात तसं तपासण्यांमध्ये तर काही येत नाही, मग ओळखायचं कसं?
बरोबर, लक्षणं पण वेगवेगळी असू शकतात आणि त्यांची तीव्रता पण कमी जास्त होत राहते. म्हणजे रोज सारखाच त्रास असेल असं नाही, पण काही सामान्य लक्षणं आहेत जे बहुतेक रुग्णांमध्ये दिसतात. सगळ्यात मुख्य म्हणजे पोटात दुखणं किंवा मुरडा येणं. हे दुखणं बऱ्याचदा शौचाला जाऊन आल्यावर थोडं कमी होतं.
हम्म.
दुसरं म्हणजे पोट फुगलेलं वाटणं, गच्च झाल्यासारखं वाटणं, याला ब्लोटिंग म्हणतात. हे जेवणानंतर जास्त जाणवतं अनेकांना.
हो, हे खूप कॉमन आहे ऐकण्यात.
तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे शौचाच्या सवयी बदलणं.
यात वेगवेगळे प्रकार आहेत. काही लोकांना मुख्यत्वे जुलाब होतात, त्याला IBS-D म्हणतात. काहींना बद्धकोष्ठतेचा त्रास जास्त असतो, त्याला IBS-C म्हणतात. तर काही लोकांना दोन्ही होतं, कधी जुलाब कधी बद्धकोष्ठता असं आलटून पालटून चालू राहतं, त्याला IBS-M म्हणजे मिक्स्ड म्हणतात.
अच्छा, म्हणजे तिन्ही प्रकार आहेत.
याशिवाय अपचन, खूप ढेकर येणं, पोटात गॅस धरणं, जेवल्यावर पोट जड वाटणं किंवा अस्वस्थ वाटणं ही पण लक्षणं दिसतात. आणि या सगळ्या शारीरिक त्रासामुळे मग थकवा येतो, चिडचिड होते, झोप लागत नाही नीट, अशा पण समस्या येतात.
आणि इतका सगळा त्रास होत असताना तपासण्या मात्र नॉर्मल येतात.
हो, आणि हीच गोष्ट रुग्णासाठी सगळ्यात जास्त त्रासदायक आणि निराशाजनक असते. डॉक्टर रक्त तपासणी करतात, शौचाची तपासणी करतात, एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी करतात, पण त्यात असं काही गंभीर किंवा निश्चित कारण सापडत नाही. मग त्या व्यक्तीला वाटायला लागतं की आपल्याला काहीतरी मोठं झालंय जे डॉक्टरांना कळत नाहीये, किंवा लोकांना वाटतं की ही व्यक्ती उगाच नाटक करतेय. हा मानसिक दबाव पण खूप असतो.
निश्चितच. शारीरिक त्रासाबरोबर हा मानसिक संघर्ष पण खूप मोठा आहे यात. आता आपण येऊया त्या उपचार पद्धतीकडे ज्याचा उल्लेख आपल्या माहितीमध्ये आहे. न्यूरोथेरपी हे नाव मी तरी पहिल्यांदाच ऐकतोय. काय आहे नक्की आणि IBS साठी कशी मदत करते असं म्हटलंय?
हो, न्यूरोथेरपी हा एक जरा वेगळा दृष्टिकोन आहे जो आपल्या माहितीमध्ये मांडलाय. ही पद्धत डॉक्टर Lajpatrai Mehra यांनी विकसित केली आहे असं सांगितलं जातं. आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्णपणे औषध विरहित उपचार पद्धती आहे. म्हणजे यात गोळ्या औषधं दिली जात नाहीत.
औषधं नाहीत, मग उपचार होतो कसा?
न्यूरोथेरपीचं जे मूळ तत्व आहे त्यानुसार शरीरातले अनेक आजार तेव्हा होतात जेव्हा शरीरातल्या ग्रंथी, ग्लँड्स किंवा अवयव, ऑर्गन्स यांचं काम बिघडतं किंवा शरीरातलं रासायनिक संतुलन बिघडतं. तर या therapy चा उद्देश काय आहे की शरीरातले हॉर्मोन्स, पचनसंस्था आणि मज्जासंस्था यांचं जे बिघडलेलं संतुलन आहे ते शारीरिक उपचारांनी पुन्हा व्यवस्थित करायचं.
शारीरिक उपचार म्हणजे काय करतात नक्की यात?
या पद्धतीतना शरीरावर काही विशिष्ट जागा, काही पॉइंट्स निश्चित केलेले आहेत. त्यांना नर्व्ह पॉइंट्स किंवा अशी काही नावं दिली जातात. त्या विशिष्ट पॉइंट्सवर योग्य दाब देऊन किंवा विशिष्ट प्रकारे हाताळणी करून त्या पॉइंटशी संबंधित अवयवाचं किंवा ग्रंथीचं कार्य सुधारता येतं असं या therapy चं म्हणणं आहे. हे ऐकायला थोडं ॲक्युप्रेशरसारखं वाटेल कदाचित, पण याची तत्व आणि उपचार करण्याची पद्धत वेगळी आहे असं दिसतंय.
इंटरेस्टिंग. मग IBSच्या बाबतीत न्यूरोथेरपी कोणत्या भागांवर किंवा कामावर लक्ष केंद्रित करते?
आपल्या माहितीनुसार IBSच्या उपचारासाठी न्यूरोथेरपीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष दिलं जातं. एक म्हणजे लिव्हर म्हणजे यकृत आणि पित्ताशय यांच्याशी संबंधित जे नर्व्ह पॉइंट्स आहेत त्यांच्यावर उपचार केले जातात. याने काय होतं की पित्त व्यवस्थित तयार होतं, बाहेर पडतं आणि त्यामुळे पचनक्रिया सुधारायला मदत होते. कारण पचन चांगलं होणं IBS मध्ये महत्वाचं आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे थेट आतड्यांशी संबंधित जे पॉइंट्स आहेत त्यांच्यावर उपचार करतात. याने आतड्यांची जी अनियमित हालचाल आहे, कधी फास्ट कधी स्लो, ती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे गॅस, पोट फुगणं, जुलाब, बद्धकोष्ठता या लक्षणांमध्ये आराम मिळतो असं म्हटलंय.
आणि तिसरं?
तिसरं आणि जे खूप महत्वाचं आहे ते म्हणजे मेंदू आणि तणाव नियंत्रणाशी संबंधित पॉइंट्स. आपण पाहिलंच की IBS आणि तणावाचा किती जवळचा संबंध आहे.
हो.
त्यामुळे या पॉइंट्सवर उपचार करून मज्जासंस्थेला शांत करून, म्हणजे नर्व्हस सिस्टमला शांत करून मानसिक तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. याने रुग्णाला एक प्रकारची मानसिक शांतता मिळते आणि मग तणावामुळे जी लक्षणं वाढतात ती कमी होतात.
अरे वा, हे तर खरंच एक होलिस्टिक म्हणजे सर्वांगीण दृष्टिकोन वाटतोय. फक्त लक्षणांवर वरवर उपचार करण्याऐवजी पचन, हार्मोन्स आणि मज्जासंस्था या तिन्ही पातळ्यांवर काम करण्याचा प्रयत्न दिसतोय.
हो, अगदी तसाच दृष्टिकोन या माहितीतून समोर येतोय. औषधांशिवाय शरीराची जी स्वतःची बरे होण्याची क्षमता असते ना, तिला चालना देण्याचा हा प्रयत्न आहे. माहितीनुसार साधारणपणे 10 ते 20 उपचार सत्र म्हणजे सेशन्स घेतल्यानंतर रुग्णांना लक्षणीय फरक जाणवायला लागतो असं सांगितलंय. पोट हलकं वाटायला लागतं, गॅस कमी होतो, शौचना साफ होतं, झोप चांगली लागते आणि एकूणच मन कसं शांत आणि स्थिर वाटायला लागतं. असे चांगले बदल दिसतात असा दावा या माहितीत केलेला आहे.
म्हणजे ही एक अशी पद्धत आहे जी औषधं न वापरता काही शारीरिक उपचारांच्या माध्यमातून आतड्यांचं कार्य आणि त्याच्याशी जोडलेला ताणतणाव यावर काम करते.
बरोबर. हा दृष्टिकोन नक्कीच त्या लोकांसाठी विचारात घेण्यासारखा असू शकतो ज्यांना नेहमीच्या औषधांनी म्हणावा तसा फरक पडत नाहीये किंवा ज्यांना औषधांचे साईड इफेक्ट्स नको आहेत. अर्थात कोणतीही नवीन उपचार पद्धती सुरू करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा किंवा त्या विषयातला तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे नेहमीच महत्वाचं असतं, हे विसरून चालणार नाही.
अगदी बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण IBS या बऱ्याच जणांना सतावणाऱ्या आणि गुंतागुंतीच्या समस्येबद्दल बरीच माहिती घेतली. आपण पाहिलं की ही आतड्यांची एक फंक्शनल समस्या आहे, म्हणजे तपासण्या नॉर्मल असल्या तरी आतड्यांचं काम बिघडलेलं असतं. याचा थेट संबंध आपल्या मेंदूशी म्हणजे तणाव आणि भावनांशी, तसंच आपल्या जीवनशैली आणि आहाराशी पण आहे. पोटदुखी, पोट फुगणं, कधी जुलाब तर कधी बद्धकोष्ठता, थकवा ही याची सामान्य लक्षणं आहेत. आणि यावर न्युरोथेरपी नावाची एक औषधविरहित उपचार पद्धती कशी काम करते याचाही आढावा आपण आपल्या स्रोतांच्या आधारे घेतला. ही therapy काही विशिष्ट शारीरिक पॉइंट्सवर उपचार करून पचनसंस्था, मज्जासंस्था आणि हॉर्मोन्स यांचं संतुलन साधायचा प्रयत्न करते, असं या माहितीत मांडलं आहे.
या सगळ्याचा व्यापक अर्थ काय लावता येईल असं वाटतं?
याचा एक खूप महत्त्वाचा अर्थ मला वाटतं असा निघतो की आपण पोटाच्या किंवा खरं तर अनेक शारीरिक समस्यांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन थोडा अधिक व्यापक करायला हवा. आपण अनेकदा फक्त त्या त्या अवयवाचा किंवा शारीरिक लक्षणांचा विचार करतो, पण त्यामागे असलेले मानसिक, भावनिक आणि जीवनशैलीतले घटक नकळतपणे दुर्लक्षित करतो. IBS हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे, जिथे ब्रेन गट कनेक्शन किती महत्वाचं आहे हे स्पष्ट दिसतंय. आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो.
कोणता मुद्दा?
मेंदू आणि आतड्यांचा इतका जवळचा संबंध असू शकतो, तर मग असेही इतरही अनेक जुनाट आणि किचकट आजार आहेत, उदाहरणार्थ फायब्रोमायल्जिया किंवा क्रॉनिक फटीग सिंड्रोम किंवा काही ऑटो इम्युन आजार, ज्यांची पण अशी स्पष्ट कारणे अनेकदा तपासण्यामधून समोर येत नाहीत. तर मग या आजारांकडे बघताना सुद्धा फक्त त्या अवयवापुरता विचार न करता संपूर्ण शरीराचा, म्हणजे मन, शरीर, भावना, जीवनशैली या सगळ्याचा एकत्रित विचार करणाऱ्या ज्या समग्र किंवा होलिस्टिक उपचार पद्धती आहेत, जसं की आत्ता आपण न्यूरोथेरपीचा उल्लेख केला किंवा इतरही काही पारंपरिक किंवा पूरक उपचार पद्धती असतील, त्या कदाचित जास्त प्रभावी ठरू शकतील का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे असं मला वाटतं. यावर वैद्यकीय समुदायाने आणि आपण सगळ्यांनीच अधिक गंभीरपणे विचार करायला हवा. कदाचित आरोग्याकडे बघण्याची एक नवीन, अधिक प्रभावित दिशा यात दडलेली असू शकते.